DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची. नातेवाईकांच्या लग्नाला नकार दिल्याने पत्नीचा खून, आरोपी अटक. रांजणगाव MIDC पोलिसांनी जलद कारवाई करत अवघ्या 24 तासात आरोपीला अटक केली. गुन्ह्याची घटना मोजे गणेगाव खालसा, तालुका शिरूर येथे घडली. ऊसतोडीसाठी आलेल्या वामे माऊली उर्फ ज्ञानेश्वर गागुर्डे, राहणार दडपिंपरी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांनी पत्नी मीराबाई वय 27 हिला नातेवाईकांच्या लग्नाला जाण्यास नकार दिल्याच्या रागातून गळा आवळून हत्या केली. मृत महिलेचा भाऊ तासचंद मोरे यांनी फिर्याद दाखल केली. पोलिसांनी मलठण, पिंपरी धुमाळ, संगमनेर, श्रीगोंदा आदी ठिकाणी शोधमोहीम राबवली. अखेर गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी मूळ गावी येणार असल्याचे समजताच पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. न्यायालयाने आरोपीला 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे व त्यांच्या पथकाने केली.